आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
नाशिक जिल्हयातील पैशाच्या देणे घेणे वरून अपहरण केलेल्या व्यक्तीची सुटका. दोन आरोपी व स्कॉर्पिओ गाडी ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इसम निहाल पवार यास करंज गव्हाण जिल्हा धुळे शिवारात कोणीतरी अज्ञात इसमानी अज्ञात कारणासाठी बळजबरीने काळ्या रंगाचे स्कॉर्पिओ गाडीत बसवून अपहरण केले असलेबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, नाशिक ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. गुन्ह्यातील अपहरित व्यक्ती व आरोपींचा शोध घेणेकरिता मदत करणेबाबत वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेचे पत्र प्राप्त होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य व आरोपीकडून अपहरित व्यक्तीच्या जीवास असलेला धोका पाहून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्यातील अपहरित व्यक्ती व आरोपींचा शोध घेणेबाबत आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अपहरित इसम व आरोपींचा शोध घेणेबाबत आदेशित केले होते. त्या गुन्ह्याचे अनुषंगाने दीपक गायकवाड यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे कवठे महांकाळ येथील अलकुट फाटा येथे संशयितरित्या थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे कवठे महांकाळ येथील अलकुट फाटा येथे जाऊन अलकुट फाटा येथील बंद मका फॅक्टरीच्या आवारात सापळा लावून थांबले असता फॅक्टरीच्या आवारात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ चारचाकी वाहन थांबलेले दिसले. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर ठिकाणी जाऊन सहा पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता गाडीतील इसमांना खाली उतरा असा इशारा केला असता दोन इसम खाली उतरले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक शरद बाळासो गलांडे, वय बावीस वर्षे, राहणार रेल्वे स्टेशनजवळ, रांजणी, तालुका कवठे महांकाळ. दोन शंकर दत्तात्रय गिड्डे, वय बावीस वर्षे, राहणार रामपूरवाडी रोड, करोली टी, तालुका कवठे महांकाळ अशी सांगितली. सदर स्कॉर्पिओ गाडीची पाहणी केली असता सदर गाडीच्या पाठीमागील बाजूच्या सीटवर एक व्यक्ती घाबरलेल्या अवस्थेत बसलेला दिसला. सदर व्यक्तीला खाली उतरून त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव निहाल सुभाष पवार, वय तेवीस वर्षे, राहणार अंजनाळे, जिल्हा धुळे असे सांगितले. सदर चौकशी केली असता त्याने सांगितले की शरद गलांडे व शंकर गिड्डे यांनी करंजगव्हाण जिल्हा धुळे शिवारातून आर्थिक देवाणघेवाणवरून बळजबरीने स्कॉर्पिओ गाडीतून त्याचे अपहरण करून त्याचे सुटकेसाठी त्याचे घरचे लोकांकडे फोनवरून पैशाची मागणी करत होते. त्यानंतर अपहरित इसम निहाल पवार यास सुरक्षिततेकरिता ताब्यात घेतले. सदर अपहरित इसमांचे नातेवाईक यांनी त्यास ओळखले असून यावरून सदर गुन्ह्यातील असलेबाबत निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील अपहरित इसम, आरोपी व स्कॉर्पिओ गाडी पुढील तपास कामी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण करीत आहेत.